नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचा दिवस विशेष आहे, कारण आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि आज चैत्यभूमी शिवाय दीक्षाभूमीवरती देखील अभिवादनासाठी मोठी गर्दी आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. आजचा दिवस समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून देखील ओळखला जातो, कारण बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य समानता, बंधुता आणि शिक्षणाच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी समर्पित केलंय. दृश्य आपण चैत्यभूमीवरची बघतोय. महामानवाच्या जयंती आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी भीम अनुयायांची गर्दी दिसते. याशिवाय आता सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून दिसत आहे. आज जर आपण बघितलं तर संपूर्ण राज्यभरासह देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह बघायला मिळतोय आणि त्यासाठी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये दीक्षाभूमी आणि चैत्यभूमीवरती मोठ्या संख्येने गर्दी भीम अनुयायांची दिसते, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. त्यांच्यासोबत काही महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहू शकतोय. किरेन रिजिजू सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपण काही वेळापूर्वीच दृश्यांच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आज महामानवाची जयंती आहे, निश्चितच महत्त्वाचा दिवस आहे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी संपूर्ण राज्यभरात एक वेगळा उत्साह, एक वेगळा आनंद बघायला मिळतोय.
तर आपण बघितलं, आधुनिक भारताचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. दुसरीकडे जर बघितलं तर न्यूयॉर्कमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन प्रथमच साजरा होणार आहे. महापौर डम्स यांनी ही घोषणा केली आहे. 12 एप्रिल रोजी घोषणापत्र जारी केलेले रामदास आठवले यांची देखील उपस्थिती या दरम्यान बघायला मिळेल.
Babasaheb Ambedkar is also a great leader, and Babasaheb Ambedkar was studied here in Columbia University. And after that he became the big leader. He was a social activist, he was a political activist, he was economic activist. And Dr. Babasaheb Ambedkar, many people are following his philosophy.
अकोल्यामध्ये 18,000 चौरस फूट आकाराची रांगोळीमधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारण्यात आली आहे. जिल्हा कलाध्यापक संघ आणि काँग्रेसच्या अनुसूचित सेलकडून ही रांगोळी काढण्यात आलेली आहे. यासाठी 2000 किलो रांगोळीचा वापर झालाय. प्रतिमा साकारण्यासाठी सुमारे 48 तासांचा कालावधी लागलाय. यासाठी आता 30 पुरुष आणि 10 महिला अशी 40 जणांची टीम सुद्धा झटत असल्याचं बघायला मिळालं. तर आज आपण बघतोय संपूर्ण राज्यभरामध्ये जयंती साजरी केली जाते. या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊयात टॉप 5 मध्ये. वाशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मध्यरात्री 12 वाजता मोठ्या उत्साहात साजरा झालाय. फटाक्यांची आतषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळेस अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलं.
या संस्थेच्या मान्यवरांचे हार्दिक हार्दिक आभार.
उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 135वी जयंती आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी रात्री 12 वाजता अनुयायांनी गर्दी केली. उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला वंदन देखील करण्यात आलं आणि त्यासाठी हजारो अनुयायी जमलेले होते. त्यांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त सुद्धा ठेवला. अंबरनाथमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी गर्दी केली. यासाठी अंबरनाथच्या विविध भागातून भीम अनुयायी वाजत गाजत नगरपालिका परिसरात पोहोचले. बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला वंदन करण्यासाठी हजारो अनुयायी या ठिकाणी जमले.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात मनमाडमध्ये साजरी झाली. मध्यरात्री 12 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शहरातील विविध भागातील कार्यकर्त्यांनी एकत्रित येत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली. नागपूरमध्ये मध्यरात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ढोल ताशाच्या गजरात साजरी करण्यात आली. महामानवाला अभिवादन करण्यासाठी पूर्वसंध्येला हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी संविधान चौकात एकत्र आले. यावेळी संविधान चौकातील महामानवाच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आलेला आहे. महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा नांदेडमध्ये देखील उत्साह दिसलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलेलं आहे. मध्यरात्री पासूनच अनुयायांनी जनसागर त्यांचा या ठिकाणी उसळलेला आहे, गर्दी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी सुद्धा करण्यात आली. आणि यानंतर काही राजकीय अपडेट. संभाजीनगरकरांना पाणी मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात उतरले. 13 ते 15 मे दरम्यान पाण्यासाठी ते मोर्चा काढणारे. महिनाभर ठाकरे गटाकडून संभाजीनगरमध्ये मोहीम सुद्धा राबवण्यात येणार आहे. शिंदे अमित शहा यांच्या भेटीवरती ठाकरे गटानं जोरदार टीका केलेली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये काय होणार आहे याचे हे संकेत आहेत असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलं असल्याचं बघायला मिळतंय. तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी ही भेट होती असं प्रत्युत्तर मंत्री उदय सामंत यांनी दिलं. बारामतीमध्ये विद्यार्थ्यांना चष्मे वाटप करताना अजितदादा डॉक्टरच्या भूमिकेमध्ये दिसलेले आहे. गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी होतो, तुम्हाला जर मित्रांनी मैत्रिणींनी चष्मा घालण्यावरून हिणवलं तर त्यांचं ऐकू नका असा सल्ला अजितदादांनी विद्यार्थ्यांना दिला. येणाऱ्या पावसामध्ये 103% पाऊस पडणार आहे, नेहमीपेक्षा 3% पाऊस जास्त पडणार आहे अशी माहिती अजित पवार यांनी दिली. तर पावसाबद्दलचा अंदाज परमेश्वर कृपेने खरा ठरावा अशी इच्छा देखील अजित पवार यांनी व्यक्त केली. ते बारामतीमध्ये बोलत होते. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट जाब विचारला. त्यांना 3 वर्षांच्या निधी वाटपाची यावेळेस श्वेतपत्रिका काढण्याचं आव्हान दिलं. कोल्हेंनी हा निधी सामान्य जनतेच्या करातून आल्याची आठवण करून देत खणखणीत शब्दात सवाल केले.
सध्या आपण बघतोय हवामानात मोठे आणि महत्त्वाचे बदल होताना दिसत आहे. अपडेट्स घेऊयात या संदर्भातल्या. राज्यभरामध्ये पावसाचा इशारा आहे, मुंबईमध्ये पावसाची शक्यता आहे, तर राज्यामध्ये उन्हाचा ताप कायम आहे. दुसरीकडे पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. अनेक भागात पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे आणि हा इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्याला गारपिटीसह अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. जळगाव, पुणे जिल्ह्याला अवकाळीनं झोडपलंय. यामध्ये पिकांचं, फळबागांचं मोठं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालेला आहे. चोपडा तालुक्यातील धानोरा, माचला या परिसरामध्ये जोरदार गारपीट झाली आहे. शेती पिकांचं मोठं नुकसान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हवेत गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. येवल्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा दिसतोय. राजापूर, पन्हाळा या परिसरामध्ये गारांचा पाऊस पडलाय. शेतातील कांद्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ झालेली आहे. रोज पडणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं बळीराजा मात्र धास्तावलाय. जुन्नरच्या अनेक गावांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं चांगलंच झोडपण काढलं असल्याचं बघायला मिळतंय. तर अचानक पडलेल्या अवकाळी पावसानं द्राक्ष, कांदा, आंब्यासारख्या अनेक पिकांचं नुकसान झालं. 2 दिवसांपासून उकाडा जाणवतोय. वातावरणामध्ये गारवा दिसतोय, त्यामुळे नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नाशिकच्या शिरवाडे वणी या परिसरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा याशिवाय गहू आणि द्राक्ष बागेला मोठा फटका बसला. शेतकरी हवालदिल झाला. नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. मागील 7 दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. पुढे बघूयात एक Breaking News, कारण राज्यात उन्हाचा ताप कायम आहे तर दुसरीकडे पावसाला सुद्धा पोषक वातावरण आहे. अनेक भागात पाऊस बरसण्याचा इशारा हवामान विभागानं दिला असल्याचं बघायला मिळत आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये सुद्धा पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढील 1 ते 2 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात कुठे पावसाचा इशारा आहे आपण बघूयात ग्राफिक्समध्ये. सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, नंदुरबार, कोल्हापूरला पावसाचा अंदाज आहे. सांगली, सातारा, सोलापूर, संभाजीनगर, जालना, बीडमध्येही पावसाचा इशारा आहे. लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली शिवाय यवतमाळला सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.
आणि यानंतर अपडेट्स तुमच्या आमच्या कामाच्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने उधना दानापूर या दरम्यान 2 फेऱ्यांची अनारक्षित विशेष गाडी चालवण्याची घोषणा केली. प्रवाशांना मोठा दिलासा त्यामुळे मिळणार आहे. पश्चिम रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार विशेष गाडी 14 आणि 15 एप्रिलला सोडण्यात येणार आहे. जळगाव जालना या नवीन रेल्वे मार्गाच्या कामासाठी जालना भोकरदन नंतर आता जळगावमधून वेग आलाय. या मार्गावरती 17 रेल्वे स्थानकं असतील. यामध्ये जिल्ह्यातील 6 स्थानकांचा समावेश आहे. तर रेल्वे प्रशासनाकडून या मार्गासाठी बांधकाम विकास आराखडा तयार झालेला आहे. या रेल्वे मार्गासाठी 7,105 कोटी 43 लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. धुळ्यामध्ये येडेश्वरी देवीच्या यात्रेमध्ये वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तृतीयपंथी भाविक रस्त्यावर उतरले. तर यावेळेस येरमाळा गावाच्या चौबाजूच्या रस्त्यांवरती कोंडी झाली आहे. तब्बल 4 तास नागरिकांचे हाल झाले. आणि यानंतर पुढे बातम्या IPL संदर्भातल्या. आज लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स सामना रंगणार आहे आणि हा सामना लखनौमधील भारतरत्न श्री अटल बिहारी वाजपेयी क्रिकेट स्टेडियमवरती संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. 6 पैकी 4 सामने जिंकून लखनौ 8 गुणांसह पॉईंट टेबलमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. तर CSKने 6 पैकी 5 सामने गमावले आहेत. मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा विजयरथ रोखलेला आहे. मुंबई इंडियन्सने 12 धावांनी सामना जिंकला आहे. मुंबईचा या स्पर्धेतील हा दुसरा विजय आहे. मुंबईने गुणतालिकेमध्ये आता 7व्या स्थानी झेप घेतली आहे, तर दिल्ली कॅपिटल्सची पहिल्या स्थानावरून दुसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. दिल्लीने करुण नायरच्या रूपानं इम्पॅक्ट कार्ड काढलेलं आहे. करुण नायरने जो गोलंदाज समोर येईल त्याला फोडलाय आणि त्यानं फक्त 22 चेंडूमध्ये अर्धशतक सुद्धा ठोकलेलं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर त्याचा खेळ सुरूच राहिलेला आहे. करुण नायरनं 40 चेंडूमध्ये 89 धावा केलेल्या आहे आणि बाद झालाय. त्यानंतर धडाधड विकेट्स पडत गेल्या. दिल्ली कॅपिटल्सने हातची मॅच मात्र गमावली आहे. मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातला सामना नाट्यमय राहिलेला आहे. मुंबईच्या 205 धावांचा पाठलाग करताना करुण नायरने वादळी खेळी केलेली आहे, परंतु रोहित शर्मानं डगआउटमध्ये बसून सूत्र हलवली आहे. माजी कर्णधार रोहितच्या सल्ल्यानं हार्दिक पांड्यानं डाव टाकलाय आणि दिल्लीच्या तोंडचा घास हिरावून घेतलाय. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये एका चाहत्यानं नीता अंबानींकडे मागणी केलेली आहे. त्यावरती बाबा की मर्जी असं टिप्पणी करत नीता अंबानी यांनी या चाहत्याला उत्तर दिलेलं आहे. तर गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सने 5 वेळा चषक जिंकून देखील देणाऱ्या रोहित शर्माला बाजूला केलेलं आहे. हार्दिक पंड्याकडे कर्णधारपद दिलंय. यावेळेस देखील आता हार्दिकच कर्णधार आहे. आणि आता बातम्या पुण्यातल्या. जुन्नर तालुक्यामध्ये मड, पांगरी, पारगाव या परिसरामध्ये एकंदरीत आपण जर बघितलं तर अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं संकट आहे. उभं पीक गारपिटीनं जमिनीवर झोपलंय, शेतकरी गारेगार झालाय.
पुण्यातल्या वडगाव मावळ पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी आता 12 तास वाचन करून महापुरुषांना आदरांजली वाहिली. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला. यासाठी सर्व पुस्तकं पंचायत समितीकडून पुरवण्यात आली होती. पुण्याच्या सोनवडी सुपेमध्ये 15 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळून खाक झालाय. सलग 3 घटनांमुळे महावितरणचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. शेतावरून पंपासाठी विजेच्या तारा गेल्या. वाऱ्यानं या तारांचं घर्षण झालंय आणि या ठिणग्या ऊसाच्या शेतात पडल्या. ऊसाच्या पाचटानं पेट घेतलाय आणि शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची आशा आहे. सुट्ट्यांमध्ये सैलीचा आनंद घेण्यासाठी आता पुणे महानगर परिवहन मंडळानं खास पर्यटन बस सेवा सुरू केलेली आहे. पर्यटकांसाठी PMPML वातानुकूलित पर्यटन बस सेवा सुरू करण्यात आली. प्रत्येकी 500 रुपये तिकीट दर असून या सर्व बस सकाळी 9 वाजता सुटणार आहेत. क्षुल्लक वादातून अहिल्यानगरच्या शेवगाव या तालुक्यातील वाघोलीमध्ये एका दाम्पत्याला जबर मारहाण झाली आहे. घरासमोर ट्रॅक्टर उभं केल्यानं या संपत वांडेकर आणि आशाबाई वांडेकर यांना 6 जणांनी जबर मारहाण केली आहे. विशेष म्हणजे शेवगाव पोलिसांनी मारहाणीमध्ये जखमी झालेल्या दाम्पत्याच्या विरोधातच गुन्हा देखील दाखल केलेला आहे. तिकडे चांदवडजवळ राहुड घाटाच्या पायथ्याशी मृत कोंबड्या रस्त्यालगत फेकण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आता आक्रमक झालेले आहेत. त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये तक्रार देखील केलेली आहे. दरम्यान कोंबड्या अज्ञात आजारानं मेल्या असल्याचं देखील सांगितलं जात आहे आणि आरोग्यावरती घातक परिणाम होण्याची शक्यता आहे. यानंतरची बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची, कारण नागपूरमध्ये शिक्षक घोटाळा झालेला होता आणि या प्रकरणात मोठी अपडेट आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर या घोटाळ्यातील तब्बल 580 शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन थांबवलंय. फौजदारी गुन्हे नोंदवण्याचे आदेश आहे. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 जणांना अटक सुद्धा करण्यात आली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर नागपूरमधून 3, भंडाऱ्यातून 2 जणांना बेड्या सुद्धा ठोकण्यात आलेल्या आहेत.
बोगस कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदास मंजुरी. शिक्षक पदाचा अनुभव नसताना मिळवलं थेट मुख्याध्यापक पद. नागपुरातील शाळेत शिक्षक असल्याची बोगस कागदपत्र बनवली. आर्थिक व्यवहारातून भंडाऱ्यात मुख्याध्यापक पदी नियुक्ती झाली. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षकांचा घोटाळ्यात सहभाग होता.
तर हा शिक्षक घोटाळा नेमका काय होता आणि कारवाई काय केली जाते हे तर आपण बघितलं, मात्र पुढे मराठवाड्यात काय घडतंय जाणून घेऊयात. बीडच्या वावी दरेकरमध्ये महंत काशीनाथ महाराजांच्या नारळी सप्ताहाला 2 लाख भाविकांची उपस्थिती दिसली. यावेळेस पुष्पवृष्टी करत काशीनाथ महाराजांचं स्वागत करण्यात आलं. तर या सप्ताहामध्ये 51 क्विंटलची बुंदी भाताचा महाप्रसाद बनवण्यात आला. भाविकांनी महाप्रसाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली.
आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही 51 रुपये.
जालन्यामध्ये किराणा दुकानात घुसून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 5 ते 6 जणांनी या तरुणाला लाकडी दांडा, रॉड आणि दगडानं मारहाण केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी आता जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या घटनेचा अधिकचा तपास कदीम जालना पोलीस करतायत. संभाजीनगरमध्ये शिवाई देवीचा चैत्री यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. वगदी मिरवणुकीवरती रेवड्यांची उधळण करण्यासाठी या दरम्यान भाविकांची प्रचंड गर्दी उसळते. बोल शिवाबाई की जयच्या जयघोषामध्ये ही यात्रा संपन्न झाली आहे. लातूरच्या अहमदपूरमध्ये भारतीय दलित पॅंथरकडून महाबोधी विहार मुक्त अभियान आणि संविधान बचाव रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने दलित पॅंथर संघटनेचे कार्यकर्ते आणि समाजबांधव उपस्थित राहिले. पुढे अपडेट्स उत्तर महाराष्ट्रात. धुळ्यातील मोहाडी गावामध्ये आई पिंपळादेवी मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रोत्सवामध्ये भाविकांनी दर्शनासाठी अतोनात गर्दी केलेली आहे. यावेळेस मिरवणूक काढण्यात आली आहे. मनोरंजनासाठी लोकनाट्य, तमाशा या कार्यक्रमांचं आयोजन झालं. कोल्हापूरमध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव संपन्न झाला. रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या, ढोलताशाचा गजर, विद्युत रोषणाई, फुलांनी सजलेल्या रथात अंबाबाईची मिरवणूक निघाली. अशा मंगलमय वातावरणामध्ये रविवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा रथोत्सव सोहळा पार पडला. नीता अंबानी आईसह साई दरबारी पोहोचल्या. मुंबई विरुद्ध दिल्ली IPL सामन्यापूर्वी नीता अंबानींनी साईंचं दर्शन घेतलं. साई मंदिरातून बाहेर पडताच मुंबईच्या चाहत्यांनी नीता अंबानींकडे रोहित शर्माला कॅप्टन करण्याची मागणी केली. यावेळेस नीता अंबानी यांनी हात जोडत बाबा की मर्जी असं उत्तर दिलं.
रोहित को कैप्टन करो, रोहित को कैप्टन करो मॅडम.
सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साई भक्तांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केलेली आहे. सकाळपासून साई मंदिराच्या दर्शन रांगा हाऊसफुल झालेल्या आहे. दर्शनासाठी तब्बल 5 ते 6 तासांचा कालावधी लागतोय. भाविकांची गर्दी लक्षात घेता दर्शन सुकर होण्यासाठी आता साई संस्थांनी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी साई भक्तांनी केली आहे. पुढच्या बातम्या साम हेल्पलाईन संदर्भातल्या आहे. अहिल्यानगरमध्ये किल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहीम राबवली जाते आणि या पार्श्वभूमीवर श्रीगोंद्यातील धर्मगडावरती खासदार निलेश लंके यांच्यासह कार्यकर्त्यांनी किल्ल्याची स्वच्छता केलेली आहे. झाडांना रंगरंगोटी केलेली आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यामध्ये सहभागी झाले. तिकडे पालघरमध्ये वाडा तालुक्यातील मांगळोरी सुतकपाडा या परिसरामध्ये शेतीच्या वादातून एका शेतकऱ्याला बेदम मारहाण झालेली आहे. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांकडून शेतजमिनीची मोजणी सुरू होती, मात्र यासाठी कब्जेदार शेतकऱ्यांनी विरोध केला, त्यामुळे ही घटना घडली असून पुढील तपास सध्या सुरू आहे.
लावला. ए बस करा, मी पोलिसांना फोन. ए पोलिसांना फोन कर.
पुण्यातल्या रांजणगावमधील MIDC परिसरामध्ये रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन फुटली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून ही पाईपलाईन फुटली आहे, मात्र याकडे प्रशासनाचं साफ दुर्लक्ष आहे.
नाशिकच्या बागलाणमध्ये ट्रक अंगावरून गेल्यानं दोन भावांचा मृत्यू झाला. यावेळेस ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत होता. दरम्यान हे दोघेही मातीच्या ढिगाऱ्यावरती झोपलेले होते. यावेळेस मातीवाहक ट्रकने त्यांना चिरडलं. या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत. नाशिकच्या बागलाणमधील मोरेनगर गावातील मृदा आणि जलसंधारण विभागांतर्गत 1,65,000 बंधारा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचं भूमिपूजन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते पार पडलं. या बंधाऱ्यामुळे हजारो एकर शेतीच्या सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, असंही बोरसेंनी सांगितलं. आणि यानंतर अपडेट्स नाशिकमधल्या. नाशिकच्या गंगापूर रोडवरती दुचाकीवरती झाडाची फांदी पडली, त्यामुळे महिलेचा मृत्यू झाला, एक मुलगा जखमी झालाय. अलका सोनवणे असं 55 वर्षीय या मृत महिलेचं नाव असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर त्या दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या होत्या, अचानक फांदी डोक्याला लागली आहे आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. नाशिकमध्ये भर रस्त्यात एका रिक्षा चालकानं नग्न होत अश्लील हावभाव करत महिलेचा विनयभंग केला. महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपी रिक्षा चालकाचं नाव मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख असं आहे आणि तो सराईत गुन्हेगार असल्याचीही माहिती आहे. नाशिकच्या येवल्यातील मातुल ठाणामध्ये आता शेळ्यांच्या शेडवरती वीज पडली आहे. यावेळेस कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र शेळ्यांचं शेड जळून खाक झालं, त्यामुळे शेतकऱ्यांचं मात्र मोठं आर्थिक नुकसान झालं. तिकडे चंद्रपूरमध्ये वाघिणीचे 3 बछडे पकडण्यात वन विभागाला यश आलंय. या बछड्यांची आई 4 दिवसांपूर्वी जेरबंद झाली आहे आणि त्यामुळे बेवारस झालेल्या बछड्यांना पकडून त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं. दिवसरात्र शोध घेतल्यानंतर उमा नदीच्या किनाऱ्यावरती हे बछडे सापडले. मलकापूरच्या आठवडी बाजाराला भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये लाखोंचं नुकसान झालंय. दरम्यान ही आग लावली की लागली हा एक मोठा प्रश्न आहे, यावरती सध्या चर्चा सुरू आहे.